जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरती संभाव्य लढती कशा असू शकतात, कोणता उमेदवार मैदानात येऊ शकतो यावरती जर चर्चा करायची ठरली तर त्या ठिकाणी सध्या अजित पवार गटामध्ये गेलेले अतुल बेनके हे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरुद्ध आशाताई बुचके, शरददादा सोनवणे, सत्यशील शेरकर असे अनेक इच्छुक उमेदवार तयारी करत आहे. एकंदरीत सत्यशील शेरकर, शरद सोनवणे, आशाताई बुचके यांचा जर इतिहास बघितला तर या तिघांच्याही तुलनेमध्ये शरद सोनवणे हे अतुल बेनके यांच्या विरोधामध्ये चालू शकतात. अतुल बेनके यांचे वडील वल्लभ बेनके हे शरद पवारांशी एकनिष्ठ राहिले, मात्र अतुल बेनके यांनी पक्षांतर केलं. अजित पवारांच्या बंडात तेही सहभागी झाले, त्यामुळे अतुल बेनके यांच्यावरती नाराजी आहे. त्यासोबतच जुन्नर विधानसभा मतदारसंघाचा बॅकलॉगही खूप आहे, त्यामुळे विकास कामही झाली नसल्यानं अतुल बेनके यांच्यावरती नाराजी दिसून येते. मात्र मतदारसंघामध्ये अंतिम टप्प्यातच समजू शकेल की अतुल बेनके चालतील, शरद सोनवणे चालतील, सत्यशील शेरकर चालतील की आशाताई बुचके. बाकी जुन्नरकर, तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या मतदार